सहा हजार पाचशेच्या पुढे मतांनी एकोणनव्वद जिंकलो. काउंटिंग चालू आहे, पोस्टल चालू आहे. भारतीय जनता पार्टीमुळे जिंकलो, सामान्य कार्यकर्त्यांना नाही दिलं.
का- काय सांगाल?
सगळे गट निवडून आले, तिन्ही उमेदवार निवडून आले. आमच्या गावात तिन्ही उमेदवार निवडून आले. क्लीन स्वीप केलं त्यांना आम्ही.
कशा काय प्रतिक्रिया असेल? हा विजय कुणाला अर्पित करताय?
सर्वसामान्य माणसांमुळे जिंकलो.
दोन वर्ष झाला आपण ह्या दोन ते तीन वर्ष पांडे जिल्हा परिषद, आपलं वीट जिल्हा परिषद गटामध्ये आपली तयारी सुरू होती. कुठंतरी ह्या आपल्या कामाची पोचपावती.
लोक कामाला सहकार्य करतात शंभर टक्के.
आता आनंदाचा. तर या ठिकाणी खर तर का- कार्यकर्त्यांना आणि अं, गणेश चिवटे यांनी सुद्धा जी प्रतिक्रिया दिली आहे की कामाला लोक सहकार्य करतात, त्यामुळे ही गणेश चिवटे यांनी जी दोन ते तीन वर्ष झालं वीट जिल्हा परिषद गटाची जी तयारी सुरू केली होती, ह्या याच याची तयारीचं जे फळ आहे ते त्यांना आता या ठिकाणी आपल्याला मिळालेलं पाहायला दिसून येतं. कारण की खरं तर या ठिकाणी जर पाहिलं तर बीजेपीनं पांडे जिल्हा परिषद गट आणि वीट जिल्हा परिषद गट यामध्ये सुद्धा त्यांनी हे दुसरं सीट त्यांचं निवडून आलेलं आहे. त्यामुळे आता हा बीजेपीचा विजयाचा वारू नेमका आणखी किती जागांवर जाऊन थांबतोय हे पाहणं सुद्धा तितकंच गरजेचं असणार आहे. धन्यवाद.